पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसमधील स्वप्रमाणपत्रामध्ये कास्ट अपलोड करण्यासाठी आपल्याला कॅटेगरी ऑफ ॲप्लिकंट या ठिकाणी ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये क्लिक करून आपली कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर अपलोड कास्ट सर्टिफिकेट खालील सर्टिफिकेट नंबर खालील बॉक्समध्ये आपल्याला आपल्या कास्ट सर्टिफिकेटवरील आउटवर्ड नंबर किंवा एम आर सी नंबर दोन्ही पण सेम असतो किंवा जावक क्रमांक तो टाकायचा आहे. त्यानंतर त्यासमोरील इश्यू सर्टिफिकेट डेटमध्ये आपल्याला आपल्या सर्टिफिकेटवरील इश्यू डेट जी डाव्या साईडला खाली कोपऱ्यामध्ये दिली असते ती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला अपलोड या ब्ल्यू टॅबवर क्लिक करायचं आहे. अपलोड या ब्ल्यू टॅबवर क्लिक केल्यानंतर अपलोड कास्ट सर्टिफिकेट अशी एक विंडो समोर येईल. कास्ट सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला जे पी जी किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आणि पाचशे के बी साईज एवढीच घ्यायची आहे. त्यानंतर सिलेक्ट डॉक्युमेंट टू अपलोड खालील टॅबवर आपल्याला क्लिक करून आपली डॉक्युमेंट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर अपलोड या ब्ल्यू टॅबवर क्लिक करून आपल्याला आपले कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. कास्ट सर्टिफिकेट अपलोड झाल्यानंतर व्ह्यू सर्टिफिकेट या टॅबवर क्लिक करून आपल्याला आपले कास्ट सर्टिफिकेट व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे.